आपण पाहत आहात समता संघर्ष न्यूज, बातमी समाजहिताची, अन्यायाविरुद्ध संघर्षाची. किनी हायस्कूलमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या विद्यार्थी स्वयंपाक कृती उपक्रमाचे आयोजन. शेतकरी श्रम संस्कृतीचा सन्मान. अन्नधान्याची नासाडी न करता आईने प्रेमाने व कष्टाने बनवलेल्या अन्नाचा आदर करण्याचा संस्कार विद्यार्थ्यांमध्ये रुजावा यासाठी स्वयंपाक कृती उपक्रमाचे आयोजन किनी हायस्कूल किनीमध्ये करण्यात आले. यामध्ये शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभाग घेतला. विद्यार्थिनींनी स्वयंपाक करण्यासाठी लागणारे सर्व साहित्य आपल्या घरातून आणले व शाळेमध्ये चूल तयार करून वरणा पावटा त्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले. वर वरण्याची भाजी, आमटी, भात व भाकरी तयार केली. मुलींनी व मुलांनी अन्न तयार करण्यासाठी स्वतः सहभाग घेतला. त्यासाठी लागणारे जळण स्वतः गोळा केले. स्वयंपाक कृती कार्यक्रम यशस्वी केला. याप्रसंगी अध्यक्ष ॲड एन आर पाटील, उपाध्यक्ष बाळासो पाटील, सचिव राजेंद्र पाटील, संचालक सुधीर हवालदार, स सभासद पालक, मुख्याध्यापक बी डी मलगुंडे, पर्यवेक्षक डी डी चव्हाण, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. समता संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.